राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर माझ्या इतका मोठा लाभार्थी कोण नाही. आपण विचार करण्याची आवश्यकता आहे. ज्याने शांतिनिकेतनमध्ये सांगलीला कॉलेजमध्ये काम करताना लेबर स्कीम मध्ये काम करून आपलं शिक्षण पूर्ण केलं, ज्याला आयुष्यामध्ये रोजगार हमीच्या कामावर काही वर्ष काम करावं लागलं, असा रोजगार हमीच्या कामावर काम करणारा एक मजूर या राज्याच्या उपमुख्यमंत्री पदावर आणि प्रदेशाध्यक्ष पदावर बसवण्याची दानत फक्त पवार साहेबांना असू शकते.
की राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून या पक्षामध्ये सगळ्यात मोठा लाभार्थी जर कोण असेल तर ते स्वर्गीय आबा होते. की फार तर फार जिल्हा परिषदेच्या राजकारणापर्यंत मजल मारू शकणारा कार्यकर्ता या राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी आणि दीर्घकालीन गृहमंत्रीपदी बसवण्याची दानत जर कोणाची